आमचा संकल्पनानामा 100% आहे, शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी करू, चंद्रशेखर बावनकुळे यांचे विधान. संकल्पनामध्ये आम्ही जो शब्द दिला आहे ते आमचं महायुतीचं सरकार पूर्ण करेल. शेतकरी कर्जमाफीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं विधान. आम्ही जेव्हा महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीला सामोरे गेलो तेव्हा आम्ही संकल्प केला होता आणि त्यामध्ये 5 वर्षात शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं सांगितलं होतं. या संकल्पनेमध्ये ज्या ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या होत्या त्या गोष्टी 5 वर्षात आम्ही पूर्ण करू असं सांगितलं होतं. त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होती. आमचं सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल. जेव्हा आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ तेव्हा आमच्या संकल्पपत्रामधला एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो वचननामा जनतेची मतं घेताना दिला होता तो विकास आम्ही करू, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
घोषणा केली होती, मात्र आता 31 मार्च होऊन गेलेला आहे, कर्जमाफी संदर्भात कुठला निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं कर्ज भरलेलं नाही आहे, त्यामुळे त्यांना नवीन वर्षाचं कर्ज जे आहे ते मिळणार नाही अनेक शेतकऱ्यांना.
महाराष्ट्र सरकारच्या जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर गेलो महाराष्ट्र राज्याची आणि आमच्या महायुतीने जो संकल्पनामा दिला शेतकऱ्याला कर्जमाफीसाठी, त्या संकल्पनाम्यामध्ये आम्ही हे म्हटलं आहे की आमचं सरकार 5 वर्षामध्ये ह्या गोष्टी करेल. 5 वर्षाचा संकल्पनामा आम्ही लोकांना देतो की आमदार म्हणून निवडून आलो, 5 वर्ष काय केलं पाहिजे, आम्ही सरकार म्हणून काय केलं पाहिजे, तर एक संकल्पपत्र आम्ही देतो. या संकल्पपत्रामध्ये आमचं सरकारने सांगितलं आहे की आमचं सरकार आल्यावर आम्ही ह्या बाबी करू, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी आहे. तर निश्चितपणे आमचं सरकार योग्य वेळेला कर्जमाफी करेल. पुढच्या वेळी जेव्हा आम्ही निवडणुकीला समोर जाऊ तेव्हा आमच्या संकल्पपत्रामधला एकही मुद्दा शिल्लक राहणार नाही. जो जो वचननामा आम्ही जनतेला मतं घेताना दिला तो वचननामा पार पाडू आणि विरोधकांना शब्दही फुटणार नाही एवढा आम्ही विकास करू. आम्ही दिलेला एक एक शब्द महाराष्ट्राचा पाळू. त्यामुळं जो काळ लागणार आहे तो काळ लागणार आहे, फक्त बाकी संकल्पनामा पूर्ण करणार आहोत.
पुढच्या निवडणुकीपर्यंत शक्य.
100% संकल्पनामा दिला आहे,
एक शेवटचा
शेवटचा आहे.
100% संकल्पनामा आमचा आहे की आम्ही शेतकऱ्याचं कर्जमाफी करू, हा संकल्पनामा आहे आमचा. आणि ह्या संकल्पनाम्यामध्ये जे आम्ही शब्द दिला आहे तो शब्द आमचं महायुती सरकार, माननीय Davendra Fadnavis सरकार, आमचं सरकार पूर्ण करेल.